आंधळे अंधकूपी पडता देखणेने लावावे सत्पथा. आंधळा जर एखाद्या वेळी पडत असेल तर डोळसाने त्याला पकडावं, धरावं आणि चांगल्या रस्त्याला लावून द्यावं. तसं हे आंधळे झालेले आहेत, यांना दिसत नाही नीट. येऊनी नरदेहा झाकतील डोळे, बळेचे आंधळे होते लोक. हे आंधळे झालेले आहेत, बहिर्मुख झालेले आहेत, यांना काही कळत नाही, पण आपल्याला कळतंय ना, आपलं काम आहे त्यांना सांगा. म्हणून तुकोबाराय त्या लोकांकडे गेले आणि त्यांना म्हणाले, मला एक तुम्हाला बोलायचं. बोला, काय म्हणणं? मी जेव्हा डोंगरावर भजनाला जातो त्यावेळेला तुम्ही सकाळी इथेच बसलेले दिसता, संध्याकाळी ज्या वेळेला डोंगरावरून येतो त्यावेळेला तुम्ही इथेच बसलेले दिसता, रात्री कीर्तन करून कधी बारा एक वाजता येतो त्यावेळेला इथेच दिसता. बरं, तुम्ही काही तात्विक चर्चा करताय, जनहिताचं काही बोलताय, असं काही मला दिसून आलं नाही. बऱ्याच वेळा मी कानोसा तुमचा घेतला, पण रिकामट्या गप्पा मारताना तुम्ही मला दिसून आलात. तर मला एक विनंती तुम्हाला करायची की तुमच्याजवळ वेळ फार आहे, तू नेहमी इथेच बसलेले दिसता, गप्पा मारत असता, तर माझे तुम्हाला म्हणणं आहे, या इतर गप्पा मारण्यापेक्षा मी सांगतो तसं बोला. तुम्हाला तोंडाचा वापरच करायचा आहे ना. तोंड कशाकरता दिले? बोलण्याकरता, पाय चालण्याकरता, कान ऐकण्याकरता. मग मलाही सांगा, पाय चालण्याकरता दिले ना, मग कुठे चालून जावं का? योग्य ठिकाणीच गेलं पाहिजे ना. कान ऐकण्याकरता दिले, मग काही ऐकावं का? तोंड बोलण्याकरता दिले, मग काही बोलावं का? आपल्या सर्व इंद्रियांचे व्यवहार असे व्हायला हवेत की ते त्याच्यातून आपल्याला चांगला लाभ झाला पाहिजे. त्या व्यवहारातून, त्या इंद्रियांच्या व्यवहारातून आपलं अनिष्ट होईल असं करणं उचित आहे का? आपल्या इंद्रियांचे गैरव्यवहार होऊ नये, योग्य व्यवहार झाले पाहिजे की त्याच्यातून आपल्या पदरात चांगलं काहीतरी पडेल. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुम्हाला बोलावंसंच वाटतंय, तोंडाचा वापर करावा असंच वाटतंय, म्हणून तुम्ही बोलत असता सारखे गप्पा. मग काही माणसांना इतका नाद असतो बोलायचा की दुसऱ्याला त्याचं श्रोताच व्हावं लागतं.
काही माणसं दुसऱ्याला बोलण्याची संधीच देत नाही, तोंडाला फेस येईपर्यंत बोलतात. समोरचा त्याला म्हणतो, ओ न बोलायचं काय घेता? तो म्हणतो माझं बोलणं बंद करू नका, एवढंच घ्या. म्हणजे लोकांना ऐकू वाटत नाही, पण तो बोलल्याशिवाय राहत नाही. काही काही माणसं म्हणतात किती रे हे बडबड करते, खालची ग्रामीण भाषा वापरू, खापराचा असतो तो फुटला असतो म्हणतात. इतकी बडबड बडबड हा करतो आहे. तुकोबाराय म्हणतात, असं तुम्ही जे बोलत आहात, तोंडाचा वापर करत आहात, त्याच्यातून आपल्या कुटुंबाच्या हिताचं काय बोलता असं दिसत नाही, गावाच्या हिताचं बोलता असं काय दिसत नाही, देशाच्या हिताची काय चर्चा चालली असंही दिसत नाही. फक्त तुम्हाला बोलत राहावंसं वाटतंय. तर माझं असं म्हणणं आहे, हे हे जे तुम्ही बोलत असता, ह्या ज्या ओळीसारखे मांडता ना, अनेक अक्षराचा एक शब्द होतो, अनेक शब्दाच्या समूहाला एक वाक्य म्हटलं जातं, आणि अशी वाक्यामागं वाक्य वाक्यामागं वाक्य तुम्ही बोलत राहता. म्हणजे एका ओळीमागे दुसरी ओळ, दुसऱ्या ओळीमागे तिसरी ओळ, असं तुम्ही मांडत असता, बोलत असता. मला म्हणायचं त्याच्यातून लाभ काय तुमच्या पदरात पडणार आहे? पदरात काय पडणार आहे? मग मग महाराज तुमचं म्हणणं काय? माझं एक म्हणणं आहे, इतर ओळी ज्या तुम्ही मांडता ना त्यापेक्षा मी सांगतो अशी ओळ मांडा ना. महाराज कशी ओळ मांडायची आम्ही? तर कशी ओळ मांडावी हेच तुकोबाराय आज आपण सेवेकरता घेतलेल्या अभंगाच्या प्रथम चरणातून सांग.
रामकृष्ण नामे मांडे पावोळी, रामकृष्ण नाम मांडे पावोळी, रामकृष्ण नाम मांडे
रामकृष्ण नाम.
रामकृष्ण नाम मांडे पावोळी, रामकृष्ण नाम मांडे पावोळी, रामकृष्ण नाम मांडे पावोळी, रामकृष्ण नाम मांडे पावोळी. तेने होईल होडी पाप नाश, तेने होईल दोन्ही पाप पुणे, ऐसे मन छंद लावे अभ्यास, ऐसे मना छंद लावे अभ्यास.
तुकोबाराय म्हणतात एकच उतरणी डबल नको. तुकोबाराय म्हणतात तुम्ही ज्या इतर ओळी मांडता ना त्यापासून तुमच्या पदरात काय पडणार आहे? त्यापेक्षा माझं म्हणणं असेल अशी ओळ तुम्ही मांडा ना. अशी म्हणजे कशी? तुकोबाराय म्हणतात रामकृष्ण नाम मांडीपा ओळी, रामकृष्ण नामाची ओळ तुम्ही मांडत राहा. राम म्हणा, कृष्ण म्हणा, हरी म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरे.
कोणती तरी पन्नास अक्षर तू उच्चारणारच. बोलतो म्हणजे त्यात पन्नास अक्षर आलीच आपली, ते कोणती तरी शब्दाची अक्षराची जोडाजोड करून ते बोलत असतो. तेव्हा या इतर ओळी मांडण्यापेक्षा अशी रामकृष्ण नामाची ओळ मांडतो कुमार म्हणतात. ज्ञानोबराचे गोडा मग आहे, पन्नास अक्षरे करिसी भरोवरी. पन्नास अक्षर तू तुझ्या तोंडातून उच्चारत असतो, पण त्या पन्नास अक्षराच्या भलत्या जोडण्यातून तुला काय जोडणार आहे, तुला प्राप्त काय होणार आहे? तेव्हा इतर जोडाजोडी करण्यापेक्षा मी सांगतो अशी जोडाजोड कर. राच्या पुढे म म्हण, कृच्या पुढे श्न म्हण, हच्या पुढे री म्हण. बघ बरं जमतंय का? राम कृष्ण हरी, बघ बरं म्हणतो जमतंय का? अशी जोडाजोड कर ना, अशी ओळ मांड ना. इतर तू मांडतोच ना, इतर कोणते तरी शब्द उच्चारतोच. पन्नास अक्षरे करशी बरोबर आहे, पण त्या उच्चारण्यातून सांगू तुला, तुझं तोंड तुझा शत्रू बनेल. शेखी तुझे तोंड तुझं वैरी राया. तुझी इतर शब्द उच्चारतोस ना, इतर ओळी मांडतोस ना, त्या ओळी मांडण्यातून तुझं तोंडच तुझं शत्रू बनेल. शत्रू काय करतो? आपल्याला हार घालतो ना, पूजा करतो ना. शत्रू काय करतो? शस्त्राचे घाव घालतो, काठीचे घाव घालतो. तुझं तोंड तुला मार देईल, मार. तुझं तोंड तुझं शत्रू बनेल. कसं काय सांगू का? हा म्हणतो, तू नाही सभेला आला त्या दिवशी, आणि मला जमलंच नाही. तू गेला होता? हो गेलो होतो. मग कोण काय बोललं, कोण काय बोललं, कोण काय बोललं? त्यापेक्षा तुला एक सांगतो, तो असं बोलला. मग म्हणतो मला राहवलंच नाही, मी बुटालाच हात घातला आणि घातला त्याच्यात. बुटाचा मार कोणी दिला?
याच्या तोंडानेच केला. तो असं बोलला मग म्हणतो मी बुटाला हात लावला. तो असं बोलला म्हणजे याचा अर्थ जोडा मारण्यासारखा तो बोलला, म्हणजे त्याला शत्रू कोण झालं? त्याचं तोंडच झालं की नाही. तुको ज्ञानोबाराया म्हणतात, शेखी तुझे तोंड तुझं वैरी रे, तुझं तोंड तुझा शत्रू बनेल, तुझा घात करेल, तुझा नाश करेल, तुझी हानी करेल. त्यापेक्षा रकारा पुढे एक मकार मांडे का, उतरसी समतुका शंभूचिया, या परी नामाची ओळ मांडुनी. या प्रकारे नामाची ओळ मांड. राम म्हण, त्याच्या पुढे म म्हण, राम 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 म्हणत राहा, त्याच्या पुढे रामकृष्ण रामकृष्ण म्हण, रामकृष्ण हरी म्हण, अशी ओळ मांडत आहे. इतर ओळी मांडण्यातून निंदा होईल, निंदा, आणि निंदा करणाऱ्याला पाप लागतं. येती निंदका पासी अशेषही पापे. काही माणसं केवळ एवढंच काम करतात, याची त्याची निंदा करणे. हा असा आणि तो तसा, हा इकडून का आला आणि तो तिकडून का गेला, हेच सारखी याची त्याची धुनी धुत राहतात. पण याची त्याची निंदा करण्यात तुमच्या पदरात काय पडणार आहे? निंदा व्याली निंदा दुरिते, निंदा ही दुरिताला पापाला प्रसवते. म्हणून तुकोबाराय म्हणतात, इतर ओळी मांडण्यापेक्षा ही ओळ मांड. आपण ज्या इतर ओळी मांडतो म्हणजे हा असा तो तसा, याची त्याची निंदा करत राहतो, दुसरं काय. तर माझं एक म्हणणं तुम्ही लक्षात घ्या, हा असा तो तसा तो तसा, याचे त्याचे दोष पाहण्यापेक्षा आपल्या ठिकाणी तसा काय दोष आहे का हे पहा ना, हे काम करा ना तुम्ही. आपल्या ठिकाणी तसा काय दोष आहे का, आणि आपल्या ठिकाणी तसा काय दोष असेल तो पाहून तो घालवण्याचा प्रयत्न करावा. माणसाने दुसऱ्याचे दोष पाहण्यापेक्षा दोष पाहायचेच असतील तर आपले पहा. तुकोबारायांचा गोड अभंग आहे, मी दुसऱ्याचे गुणदोष कशा करता पाहायचे, माझ्याजवळ काय कमी आहे का? का सया गुणदोष पाहो आणि कासया गुणदोष पाहो अनेकाचे, मज काय त्याचे उणे असे. मी कशाला दुसऱ्याचे गुणदोष पाहायचे? तुला गुणदोष पाहायची आवडच जर असेल तर तुझे बघ ना, तुझ्या ठिकाणी काय कमी स्टॉक आहे का? आपल्या ठिकाणी फार आहे, पण आपण आपले पाहत नाही म्हणून आपले दोष आपल्याला दिसत नाहीत. आपण दुसऱ्याचे पाहत असतो म्हणून दुसऱ्याचे दिसत असतात. मग पाहायचे तर आपले पहा ना, आपल्या ठिकाणी फार आहेत. म्हणून मी नेहमी सांगतो, माणसाने परदोष दर्शनापेक्षा आत्मनिरीक्षणाची सवय ठेवावी. कोण कसा आहे पाहत बसण्यापेक्षा तसा दोष आपल्या ठिकाणी काय आहे काय पाहावं. आपल्या ठिकाणी फार आहे, आपण ते पाहत नाही म्हणून दिसत नाही. मी एक आपल्या लक्षात आणून देतो, माणूस कोणाच्या बाबत ज्या वेळेला विधान करतो ना त्यावेळेला अंगुली निर्देश करून म्हणतो, हा मनुष्य ना भयंकर नालायक आहे. म्हणजे माझं बोट ज्याच्याकडे होतं त्याने कृपया काही समजू नका बरं, तुमच्या कोणाकडेच माझं बोट नाही, डोंगराच्या पलीकडे लांब. कोणाच्या बाबत विधान करतो त्यावेळेला आपण अंगुली निर्देश, हा मनुष्य भयंकर नालायक आहे. पण माझं एक म्हणणं आहे, असं ज्यावेळेला आपण बोलतो त्यावेळेला एक बोट तिकडं असतं की हा मनुष्य भयंकर नालायक आहे, हे एक बोट तिकडं असतं आणि ही चार बोट इकडं वळलेली असतात, आहे की नाही? हे एक बोट काय सांगतं, तू ज्याच्या बाबत विधान करतो ना तो एक पट नालायक आहे. पण ही चार बोट काय सांगता, अरे त्याच्यापेक्षा तू चौपट नालायक आहे. तू आज जळून आत वळून बघ ना किती घाण साचलेली आपल्या ठिकाणी. आपल्या ठिकाणी फार दोष आहे. दोष पाहायचेच असतील तर आपले पहा, दुसऱ्याचे गुण घ्या, गुण पहा, गुण घ्या. आपले दोष पहा, आपले दोष टाळा. आपले दोष घालवावे आणि दुसऱ्याचे गुण घ्यावे. जीवनात चांगली वेचक दृष्टी असावी, चांगलं ते घेण्याची दृष्टी असावी, वाईट ते घेऊ नये आणि चांगलं ते घेतल्याशिवाय.
हा असा तो तसा याचे त्याचे दोष पाहण्यात काय उपयोग आहे? काय पदरात पडणार? कोण कसं कोण कसं, आपण त्यापेक्षा फार दोषी आहोत, आपले दोष पहा. तेव्हा तुकोबाराय म्हणतात या इतर ओळी मांडण्यात काय उपयोग नाही. वाईट करूच नका आणि चांगलं ते केल्याशिवाय राहू नका. चांगलंच पहा, वाईट पाहू नका. आम्ही शाळेत असताना आम्हाला वह्या होत्या, म्हणजे आता बंद झाल्या असं नाही, आता भरपूर वह्यांचा बोजा वाढला, त्या मुलांना जाता जात नाही तो दप्तराचा बोजा. तर पूर्वीच्या ज्या वह्या आमच्या वेळेला होत्या त्या वहीच्या कव्हरवर उद्बोधक असं विचार दाखवलेले असायचे. त्या कव्हरवर अशी तीन वानराची चित्र काढलेली, तीन वानराची चित्र काढलेली. एक चित्र असं तोंड दाबलेलं, एक चित्र असं डोळे झाकलेले, एक चित्र असं कान झाकलेले, अशी तीन चित्र. तोंड दाबलेलं, डोळे झाकलेले, कान झाकलेले. आणि त्या तिन्ही चित्राच्या खाली तीन वाक्य. ज्याने तोंड दाबलेलं होतं त्याच्या खाली वाक्य होतं वाईट बोलू नका. ज्याने डोळे झाकलेले होते त्याच्या खाली वाक्य होतं वाईट पाहू नका. आणि ज्याने कान झाकलेले होते त्याच्या खाली वाक्य होतं वाईट ऐकू नका. वाईट बोलू नका, वाईट पाहू नका आणि वाईट ऐकू नका. कोण सांगतंय? वानर. कोणाला सांगतंय? नराला. वानर, वानर, तुला वानराने सांगण्याची पाळी आली. वानर, अरे वानराने तुला सांगा वाईट बोलू नको, वाईट पाहू नको, वाईट ऐकू नको. यापेक्षा अधपतन ते काय? मनुष्याने आपल्या जीवनात असं वागलं पाहिजे की वाईटाचा स्पर्श आपल्याला व्हायला नको. चांगलं तेच करत राहू, कारण या जीवनात आपण जे करू त्याच्यावर आपली गती अवलंबून आहे. गती ही आपल्या कृतीवर अवलंबून आहे. गती हे कृतीवर अवलंबून आहे. चांगली कृती केली तरच चांगली गती मिळेल. जर वाईट कृती केली तर वाईट गती मिळणार. चांगला अभ्यास केला तरच मार्क मिळतील की नाही चांगला, आणि चांगला अभ्यास केला नाही तर प्रश्न काय आणि उत्तर काय, काही लिहिलं काय पदरात पडणार, काय मिळणार? जेवढं चांगलं करू तेवढं चांगलं होईल. चांगल्या चांगलं करायचं नाही, वाईट करायचं आणि चांगल्याची अपेक्षा धरायची, कुठपर्यंत व्यवहार्य वाटतं तुम्हाला?
चांगलं व्हावं असं वाटतंय तर त्याकरता चांगलं करायला पाहिजे की नाही? धंदा चांगला व्हावा वाटतो ना, चांगले मिळावं वाटतं ना, मग धंदा चांगला केला पाहिजे की नाही? कोणतीही तुम्ही चांगली वागणूक दिली, चांगलं केलं तरच चांगलं होईल. वाईट करून चांगल्याची अपेक्षा धरणं कुठपर्यंत व्यवहार्य वाटतं? चांगलं करून काही वेळेला चांगलं होत नाही, वाईट करून चांगलं होईल का? म्हणून चांगलं ते बारकाईने करत राहायला पाहिजे, डोळस वृत्तीने करत राहायला पाहिजे. कोणत्याही इंद्रियांचे व्यवहार वाईट व्हायला नको. डोळ्याने वाईट पाहू नये, कानाने वाईट ऐकू नये, तोंडाने वाईट बोलू नये, पायाने भलत्या ठिकाणी वाईट ठिकाणी जाऊ नये. वाईट हे सर्वस्वी टाळलंच पाहिजे. चांगलं व्हावं वाटतं तर चांगलं करायला लागा, तरच चांगलं होईल. सर्व इंद्रियांचे व्यवहार असे चांगले झाले पाहिजे की त्यातून आपल्या चांगलंच फलपदरात पडलं पाहिजे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, इतर ओळी मांडू नका. इतर ओळी मांडण्यात, वाईट बोलण्यामध्ये निंदा घडेल आणि निंदा घडली का निंदा करणाऱ्याला पाप लागतं. म्हणून इतर ओळी मांडू नका. मी सांगतो अशी ओळ मांडा, रामकृष्ण नामाची ओळ मांडा. महाराज तुम्ही सांगता ही ओळ मांडा, आम्ही ज्या ओळी मांडतो त्याच्यातून निंदा घडेल, निंदा करणाऱ्याला पाप लागेल म्हणता. तुम्ही सांगता ती ओळ आम्ही जर मांडली तर त्या ओळी मांडण्यातून काय होईल? त्याने होईल होळी पापा.
तुम्ही ज्या इतर ओळी मांडता त्या आम्हाला म्हणतो हा पत्ते खेळायचा छंद आहे, आम्हाला हार करायचा छंद आहे, आम्हाला मोबाईलचा छंद. प्रत्येक कोणता ना ते छंद असतो, त्या छंदाप्रमाणे तो करत असतो. कोणाला कशाचा छंद, कोणाला कशाचा, कोणाला प्यायचा छंद, कोणाला भलतं खायचा छंद, कोणाला भलतं करायचा छंद. प्रत्येकजण आपापल्या छंदात वावरतो. बहुता छंदाचे बहु असे जन. अनेकांना अनेक प्रकारच्या छंदात वावरण घडत असतं. छंद हा फुंदावर अवलंबून आहे. जसा फुंद असतो तसा छंद लागत असतो. आपुल्याच फुंदे जेथे तेथे घेती छंदे. छंद कोणता ना कोणता तरी आहेच, कोणाला प्यायचा, कोणाला खायचा, कोणतं काय खायचं. आता सगळे छंद मी तुम्हाला सांगत बसत नाही का, लोकांचे छंद कीर्तनात सांगण्याचा मला छंद नाही, म्हणून मी ते छंद सांगत नाही. तर इतर छंद आपल्या जीवनात हानिकारक आहे. इतर छंदात आपण वावरू लागलो तर आपली हानी आहे, त्यात दोष आहे, अनेक प्रकारच्या व्यथा आहेत, अनेक प्रकारच्या अडचणी आहेत. पण नामचिंतनाचा जर छंद आपण लावून घेतला तर मात्र यातून सर्व अनिष्ट दूर होईल, हानी संपली जाईल, इच्छित प्राप्त होईल, व्यथा जाईल, सुख सुख होईल, दुःख जाईल, सुख होईल. असा छंद लावून घ्या. ऐसा म्हणा छंद लावी रे महाराज, ठीक आहे, लागला तर पाहिजे ना, त्याच्याकरताच अभ्यास. ऐसा म्हणा छंद लावी रे, अभ्यास लावी रे. अभ्यास केला की छंद लागला जातो. अभ्यास म्हणजे काय? पुन्हा पुन्हा तेच करणं, पुन्हा पुन्हा तेच करणं, याचं नाव अभ्यास. तसं आपल्या जीवनात आता नाही जमत या न सप्ताह तेवढ्या करता दोन तास ठेवलेत, दोन तास नाम जप ठेवला, या जरा नाम जपाला या, आला आलं लगेच तिथे अभ्यास चालू घेत चालू होतो, लगेच चालू राहतो, त्याप्रमाणे आपल्या मुखात येत राहत. दोन तास झाल्यानंतर घरी जाता जाता लगेच आपल्या मनात कधीतरी येते की नाही, रामकृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय